Kolhapur महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं गेले तीन चार महिन्यामध्ये हद्दवाढ होणार होणार हद्दवाढ करायची अशा पद्धतीनं एका कृती समितीची मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आम्ही वीस गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं जवळजवळ तीन वेळ गावं बंद ठेवलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेले आहेत. कलेक्टर साहेब असतील, शिवसाहेब असतील, खासदार साहेब, या विभागाचे आमदार, या सर्वांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून या कोल्हापूरमध्ये जे काही गैरसोयी आता सध्या आहेत, जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवून घ्यावे आणि त्याच्यानंतर ग्राम ग्रामीण भागामध्ये जे काही प्राधिकरण आहे या प्राधिकरणाला या विभागाच्या आमदारांनी सांगितलंय एक एक हजार कोटी प्राधिकरणाला द्यावं, या ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करावा आणि कोल्हापूर शहरामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवण्यासाठी त्यांचं त्यांनी प्रयत्न करावेत. आणि आता या ग्रामीण भागामध्ये आमची सर्व जनता, वीस गावातली जनता सुखी आणि समाधानी आहे.
अ, हद्दवाढ समर्थनार्थ कृती समिती देखील आक्रमक आहे. आगामी निवडणुका आहे, त्या निवडणुका हद्दवाढ झाल्याशिवाय होऊ देणार नाहीत असं देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. काय?
असं जरी त्यांचं मत असलं तरी या कृती समितीच्या पाठीमागे कोणतरी आहे हे सर्वांना माहीत आहे की जेणेकरून हे बिल्डर लॉबी आहे त्यांना ही हद्दवाढ पाहिजे आहे, जेणेकरून या ग्रामीण भागातली जी काय जमीन आहे, शेती आहे, त्याची विल्हेवाट कशी लावायची ते कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी ते ठरवलंय. त्यामुळे कृती समिती हद्दवाढ करण्यासाठी आग्रह आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.